आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
कोल्हापुरातील एलसीबीचा धमाका, जिल्ह्यातील सात ठिकाणी हातभट्टीवर धाडी, जवळपास 3.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, 11 जणांवर गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांना याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की करवीर तालुक्यातील कंजारभाट वसाहत, साईनगर, कनेरीवाडी, हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी व कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, कोल्हापूर या ठिकाणी पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. सदर मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने रविवार 14 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे साईनगर, कंजारभाट वसाहत, कनेरीवाडी, मानगाववाडी, तालुका हातकणंगले, कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, कोल्हापूर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर सात ठिकाणी छापे टाकून गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. सदर ठिकाणावरून एकूण 3400 लिटर कच्चे रसायन, 900 लिटर पक्के रसायन, 470 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, एक ॲक्टिवा मोपेड गाडी व इतर साहित्य असा एकूण 3,21,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. रसायन व दारू तयार करण्याचे सर्व साहित्य जागीच नाश केले. कंजारभाट वसाहत, साईनगर, कनेरीवाडी येथील महिला आरोपी काजल रोहित घारुंगे, प्रियंका लखन घारुंगे, सुरेखा राजेश घारुंगे, हिना महेश बागडे, पूजा सनी बाटुंगे, सर्व राहणार साईनगर, कंजारभाट वसाहत, कन्हेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्याविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, कोल्हापूर येथील प्रकाश जॅक्सन बागडे, चरण वीरसिंग बागडे, शक्ती क्रांती माटुंगे, रोहित प्रकाश माटुंगे, सर्व राहणार कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. मानगाववाडी, तालुका हातकणंगले येथील सुभाष मारुती खोत व रोहन सुभाष खोत, दोघे राहणार माळभाग, मानगाववाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्या विरुद्ध पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय हुंबे, वसंत पिंगळे, संजय पडवळ, निवृत्ती माळी, प्रवीण पाटील, सचिन पाटील, संतोष बर्गे, विलास किरोळकर, अमित सरचे, युवराज पाटील, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, रोहित मर्दाने, नवनाथ कदम, दीपक घोरपडे, राजू कोरे, विनोद कांबळे, विशाल चौगले व अरविंद पाटील यांनी केली आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.